J C I Amravati golden प्रिन्सेसच्या नुकताच पार पडलेल्या सभेमध्ये अध्यक्षपदी डॉक्टर भावना उताने व सचिवपदी आरती देशमुख तर कोषाध्यक्षपदी लता झंवर यांची एकमताने निवड करण्यात आली. डॉक्टर भावना उताने ह्या National Integrated Medical Association, Eugenicing Health Science व डॉक्टर उताने फाउंडेशन आदी संस्थांची संचालिका म्हणून या कार्यरत आहेत. नुकत्याच जे सी आय अमरावती गोल्डन प्रिन्सेसचा पदग्रहण समारंभ पार पडला. या प्रसंगी डॉक्टर भावना उताने यांना अध्यक्षपदाची तर आरती देशमुख यांना सचिव म्हणून शपथ देण्यात आली.
Execute the office of the President of J C I Amravati Golden Princess
Faithfully execute the office of the President of J C I Amravati Golden Princess and will do
and will do the best of my ability, serve as a living example of this organization,
the best of my abilities, serve, serve as the living example of this organization, philosophy and belief that
uh, philosophy and belief that uphold and enforce
uphold and enforce
the Constitution and policy
the Constitution and policy of, the, of this organization at all times.
of this organization at all times.
Change cannot and will not come on its own unless we make a conscious effort to look inwards and allow it. This simply means that there to be change, it starts every individual. My focus area during my tenure twenty twenty-three would be organizing high impactful community programs, youth week rallies, public speaking competition for youth, skill development programs like J C I Diamond Princess for members, installation of stitching machines, atta chakki, blood checkup camp, donation camps, et cetera. Uh, one of my projects is Miyawaki Herbal Forest Development Project, wh- wherein you could grow flora within your backyard, society garden faster and denser.
कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर वर्षा देशमुख, प्राचार्य, विधी महाविद्यालय अमरावती, प्रमुख वक्ता अनिल मुनोत, पूर्व अंचल अध्यक्ष अंचल अध्यक्ष जितेंद्र बोरा, अंचल उपाध्यक्ष डॉक्टर आदित्य मार्कंडेय, पूर्व अध्यक्ष ज्ञानेश्वर टाले, पूर्व अध्यक्षा वैशाली जाधव व पूर्व सचिव दीपाली बाभुळकर मंचावर उपस्थित होत्या. या प्रसंगी कार्यकारिणी सदस्यांनी शपथ ग्रहण केली. उपाध्यक्ष डॉक्टर स्वाती टोंगळे, डॉक्टर शिल्पा ढवळे, रसिका राजणकर, शिल्पा कराळे, ॲडव्होकेट सपना विधळे, दीपाली बाभुळकर व डॉक्टर सुचिता चेके तर संचालिकापदी डॉक्टर श्रद्धा काकडे, मिनल देशमुख, सुचिता बर्वे, स्नेहल विरुळकर, वैशाली डाकुलकर, वैशाली शेंडे, अर्चना कडितकर व doctor Rupali Kaware, S O officer म्हणून रंजना वानखडे, प्रसिद्धी प्रमुख म्हणून रुपाली पांडे, पत्रक संपादक म्हणून छाया काडमेघ, ज्योत्स्ना मेहकेरे व सरिता दासवानी, फेलोशिप कमिटी सदस्य म्हणून रेखा देशमुख व छाया राऊत यांची निवड करण्यात आली. प्रमुख उपस्थिती म्हणून पूर्वाध्यक्ष डॉक्टर रश्मी नागलकर, मेघा बोबडे, डॉक्टर ऋषिकेश नागलकर, सारंग राऊत, सतीश राठी, अशोक जाजू, डॉक्टर पुरुषोत्तम झंवर, सौरभ डागा, अनिल गिल्डा, राजू डांगे, अनिल देशमुख, अनिरुद्ध राठी, डॉक्टर कुशल झंवर आदी पूर्वाध्यक्षांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे संचालन अश्विनी बुरघाटे व ॲडव्होकेट सपना विधळे यांनी केले. डॉक्टर रश्मी नागलकर व वैशाली जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.
National anthem.